नमस्कार मित्रांनो, माऊलींची कृपा ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस आता इकडे ह्या ऐश्वर्याने सारंगला सर्व काही डॉक्युमेंट्सवर सह्यांची जबरदस्ती करून जे काही ह्या आशीर्वाद बंगल्यावर 5 करोड रुपयांचं जे काही कर्ज घेतलेलं असतं, ह्या कर्जामुळे आशीर्वाद बंगल्यावर आता जप्ती येणार असते आणि ह्या जप्तीमुळे आता आपलं स्वतःचं राहतं घर जाणार. त्यामुळे सुमित्रा नाना खूप टेन्शनमध्ये आलेले असतात आणि बाकीचे सुद्धा घरातील खूपच टेन्शनमध्ये असतात. आता नेमकं एवढे पैसे भरायचे कुठून, कारण रक्कम काही थोडी नाही आहे, रक्कम खूप मोठी आहे. त्यामुळे आता आपण एवढे पैसे कुठून भरायचे असं सुमित्राच्या मनाला वाटत असतं. आणि माझं हे घर म्हणजे एक सर्वस्व आहे, हे जर माझं सर्वस्व कायमचं गेलं तर मी काय करू असा प्रश्न सुमित्राला पडलेला असतो. त्यामुळे सुमित्राच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे सारंगला आता सर्व काही गोष्टींचा पश्चाताप होत असतो, कारण सारंगला असं वाटत असतं की मी जर त्यावेळेस हे ऐश्वर्याचं ऐकलं नसतं तर आज ही माझ्यावर अशी रडण्याची वेळ आलीच नसती. आपण जर एवढी मोठी रक्कम नाही भरली तर आपल्या घरावर जप्ती येणार, मग आपल्याला राहायला घरसुद्धा राहणार नाही, अक्षरशः आपण रस्त्यावर येऊ असं आता ह्या सारंगला समोरचं चित्र दिसत असतं. त्यामुळे सारंग खूप काही रडत असतो. इकडे ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या रूममध्ये असते. त्यावेळेस सारंग या ऐश्वर्याला बोलतो की खरोखर मला इतकं काही टेन्शन आलेलं आहे, तुम्हाला काय सांगू, आता आपलं जर हे घर गेलं तर काय करायचं. तर ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की एक तर ही जी काही स्त्री आणि सौची स्पर्धा होती ती मी फक्त केवळ तुमच्यामुळे हरलेले आहे. तुम्ही जर त्यावेळी चांगले खेळले असते तर आज आपण जे 25 लाख रुपयांचं बक्षीस होतं ते तर आपल्याला मिळालेच असतं आणि आपल्या घरावर ही जप्ती यायची सुद्धा वेळ आली नसती, असं पण ही ऐश्वर्या यावरून सारंगलाच बोलत असते. त्यानंतर आता ऐश्वर्या ह्या सारंगला एक प्लॅन सुचवते आणि बोलते की तुम्हाला माहीत आहे का, आपण आता आईच्या घरामध्ये जी काही सर्वांची दागिने ठेवलेली आहेत ही सर्व दागिने आपण चोरी करून ती सर्व काही पैशांची रक्कम आहे ती आपण भरूयात, असं आता ह्या ऐश्वर्याने एक वेगळाच प्लॅन केलेला असतो. परंतु आता तो प्लॅन ऐकताच इकडे ह्या सारंगला खूप राग येतो. सारंग बोलतो की तुम्हाला थोडी लाज कशी वाटत नाही हो असं करायला, आत्तापर्यंत मी सर्व काही तुमचंच ऐकत आलो, परंतु इथून पुढे मी तुमचं काहीच ऐकणार नसल्याचे आता हा सारंग या ऐश्वर्याला स्पष्टपणे सांगतो. आता तर ऐश्वर्या खूप भडकते आणि तेथून निघून जाते. दुसरीकडे आता जानकी आणि ऋषिकेश जे असतात ते आपल्या घरी असतात, त्यांचे फोटोशूट छान प्रकारे झालेले असतात, ते खूप खुश असतात. परंतु आता इकडे ही सुमित्रा जी असते, सुमित्रा खूप टेन्शनमध्ये असते. सुमित्राला वाटत असतं की मी आता काही जरी झालं तरी पण जानकीच्या कानावर ही गोष्ट मला घालायलाच हवी. तर इकडे जी काही आपली सुमित्रा असते ती या जानकीला कॉल करते. जानकीला बोलते की जानकी, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं होतं गं. तर जानकी बोलते की बोला ना, काय बोलायचं होतं ते. त्याच वेळेस आता इकडे सुमित्रा घडलेला सर्व प्रकार ह्या जानकीला सांगते. तर जानकी बोलते की आई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तर सुमित्रा बोलते की तू आत्ताच्या आत्ता इथे ये. त्यानंतर जानकी बोलते की ठीक आहे आई, येते मी तिकडे. आता इकडे जानकी धावत पळत इकडे ह्या आशीर्वाद बंगल्याच्या तिथे येते. ही जी काही ऐश्वर्या असते ती घरात असते. तिला वाटत असतं की आपण चोरी करावी. आता ही सुमित्रा जी काही आहे ती जानकीच्या बरोबर बाहेर थांबेल आणि आपण चोरी करूयात, असा प्लॅनिंग आता या ऐश्वर्याने केलेला असतो. परंतु ती जेव्हा नानांच्या रूममध्ये गेलेली असते तेव्हा मात्र नाना जे असतात, नाना आता आतमध्ये असतात आणि ह्या ऐश्वर्याकडून आता चुकून एक बाटली खाली पडते. आता ती बाटली खाली पडल्यानंतर नानांना जाग येते. नाना लगेच उठतात, बघतात तर काय ह्या ऐश्वर्याचं काही ना काही सुरू असलेलं नानांच्या लक्षात येतं. नाना ओरडू लागतात. तर आता बाहेर जे काही आपले सौमित्र, अवंतिका आणि इकडे ही सुमित्रा हे जेव्हा बोलत असतात तेव्हा जानकी आणि सौमित्र बोलतो की आई, तिकडे नानांच्या रूमकडूनच असा आवाज येतोय ग. त्यावेळेस इकडे आता चौघेजण धावत पळत येतात तर ही ऐश्वर्या तिथे असते. सर्वजण विचारू लागतात, ऐश्वर्या तू इथे काय करते? तर ऐश्वर्या बोलते की मी इथे यायचं पण नाही का? मी इथे आले होते, नानांच्या रूममध्ये काहीतरी पडलं होतं म्हणून बघायला आले होते, बाकी काही नाही. असं पण इकडे ही ऐश्वर्या खोटं बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्या या जानकीवरच खूप भडकते, कारण जानकी खूप वेळा या ऐश्वर्याला विचारण्याचा प्रयत्न करते की तू इथे कशाला आली होती, कारण ह्या अगोदर नानांना जे काही ढकललेलं असतं ते या जानकीच्या लक्षात असतं. जानकीला वाटत असतं की ही पुन्हा नानांच्या जीवावर उठते की काय, कारण ही बाई काही साधीसुधी नाही आहे, ही काही करायला मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण इकडे या आपल्या जानकीला माहीत असतं. त्यामुळे जानकी सारखं सारखं या ऐश्वर्याला विचारते की तू इथे कशाला आली होतीस. तर आता ऐश्वर्या बोलते की अगं माझंच घर आहे आणि तू मला विचारतेस, सारखं सारखं कशाला विचारतेस, मी बघेल ना माझ्या घरामध्ये यायचं की नाही, तुला आम्ही घराबाहेर काढलेलं आहे ना, मग कशाला तू जास्त शहाणपणा करतेस, असं ऐश्वर्या जेव्हा जानकीला बोलते तर जानकी खूप भडकते. त्यावेळेस इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की मला एक म्हणायचं, तुला जर एवढं या घराचं कौतुक आहे मग ह्या घरावर जे काही कर्ज आहे त्यासाठी तुला जी काही स्त्री आणि शौचा स्पर्धेमध्ये 25 लाख रुपये मिळाले आहेत ते देऊन टाक ना. तर इकडे जानकी बोलते की देईल मी ते 25 लाख रुपये, तू काय बघितलं माझं. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की मग तू देऊनच टाक, आता विचार कर आणि तुझा निर्णय मला सांगून टाक. तर जानकी हो असं बोलते. आता जानकीला पण वाटत असतं की आपण जो काही हा आशीर्वाद बंगला आहे तो आपण आपलं घर आहे, आपलं घर आपण कधीच कुणाच्या ताब्यामध्ये जाऊन देणार नाही आहे, कारण जे काही ह्या रणदिवे कुटुंबावर कुठलंही संकट आलं तर ही रणदिवेंची जी काही थोरली सून आहे ही कधीच ते संकट येऊन देणार नसल्याचा शब्द जानकीने नानांना दिलेला असतो. दुसरीकडे आता नानांना सुद्धा या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो, कारण आज घरावर जी काही एवढी कर्जाऊ रक्कम ह्या ऐश्वर्याने कशासाठी घेतली होती, एकतर नानांना ढकललेलं असल्याचं नानांना खूप राग असतो, ऐश्वर्याची खूप चीड येत असते. आता ह्या नानांना इतकी काही ह्या ऐश्वर्याची चीड येते, कारण आता नानांना सुद्धा माहीत असतं की ऐश्वर्या किती डेंजर बाई आहे ती. ज्यावेळेस इकडे नानांना सर्व काही सत्य समजतं. त्यावेळेस नाना आता खूप भडकतात आणि इकडे जेव्हा ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलतच असते त्यावेळेस आता नाना उठतात आणि नाना लगेच आता ह्या जानकी समोर ह्या ऐश्वर्यावर इतके काही भडकून जातात आणि तिला बोलतात की आत्ताच्या आत्ता तू घराबाहेर हो, कारण झालं ते तुझं खूप झालेलं आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, बाकी मला काही सांगायचं नाही आहे, असं पण इकडे नाना ह्या ऐश्वर्याला बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ही जी काही आपली अवंतिका असते, अवंतिका बोलते की अहो जाऊ द्या नाना, तुम्ही शांत राहा. तर नाना बोलतात की नाही नाही, मी तर आता शांत राहणार नाहीच आहे, कारण हिचं झालं ते खूप झालेलं आहे, आता मी अजिबात सहन करणार नाही आहे, असे नानासुद्धा आता बोटवारे करून खूप काही ह्या ऐश्वर्याला बोलत असतात. तेवढ्यामध्ये सुमित्रामध्ये बोलायला जाते तर सुमित्रावर सुद्धा नाना भडकलेले असतात, कारण आत्तापर्यंत सुमित्रानेच ह्या ऐश्वर्याला पाठीशी घातलेलं असतं, त्यामुळे ही आपली जी काही ऐश्वर्या असते ही खूप पुढच्या लेवलपर्यंत पोहोचलेली असते. त्यामुळे आता नाना सुमित्राला तर डायरेक्टली गप्प बसण्यासाठी सांगत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं हे भडकलेले नाना ह्या सारंग आणि ऐश्वर्याला घराबाहेर कशा प्रकारे काढणार आणि पुन्हा आपल्या ह्या जानकीवर ऋषिकेशला घरामध्ये कसं नव्याने घेऊन येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माऊलींची कृपा ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.